नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. राज्यात कुठं पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण एक सांगू इच्छितो, राज्यात आता म्हणजे जवळपास अठ्ठावीस जानेवारीपर्यंत दिवसा थो दिवसा देखील थंडी वाजायला सुरुवात होईल, म्हणजे दिवसा गार लागायला सुरुवात होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सोळा जानेवारीपासून ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. रात्रीच्याला खूप थंडीची लाट राहणार आहे, थंडी जास्त वाढणार आहे, पारा जवळपास काही काही ठिकाणी दहा अकरा बारा तेरापर्यंत येणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर दिवसा देखील म्हणजे उत्तरेकडे म्हणजे दिल्ली दिल्ली हरियाणा भागामध्ये उत्तरेकडे थ तीव्र थंडीची लाट असल्यामुळं ती उत्तरेकडे वारे वा वारे वाहत असल्यामुळं आता राज्यामध्ये आपल्या थंडीमध्ये वाढ होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात जर अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये आता म्हणजे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. धन्यवाद.